नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जवळपास 20 दिवस झाले मी व्हिडिओ टाकला नाही यूट्यूबवरती. तर त्याचं कारण म्हणजे मी मुंबईला गेलो होतो, 12 दिवस मुंबईला होतो आणि नंतर 12 दिवसानंतर लगेच गावाला आलो आणि मध्येच आजारीसुद्धा खूप होतो. तर 20 दिवस आपले बिना व्हिडिओचे निघून गेले. तर यूट्यूबवर व्हिडिओ गेला नाही की खूप काळजी वाटते. आता मी सड्यावरती आलो आहे, आपल्यासोबत घरची फॅमिली आहे सगळी, राजू, पप्पा आणि आई. मित्रांनो, काल आलो होतो बागेमध्ये खत टाकण्यासाठी छोट्या कलमांना. तर खत टाकता टाकता आपल्याला अळंबी दिसली आहे, तर ती काढण्यासाठी आज आम्ही आलो आहे. म्हणजे शेतात आपलं कामसुद्धा आहे. तर पावसाचं आज खूप वातावरण आहे, खूप पाऊस पडतो सकाळपासून आहे. तर मित्रांनो, म्हणतात ना कोकणातील सगळ्यात महाग रानभाजी म्हणजे अळंबी, जी लोकं खाण्यासाठी खूप धावपळ करत असतात. तर अळंबी हा शब्द ऐकल्यावर ना खूप तोंडाला पाणी सुटते. हा जुलै महिना सुरू आहे म्हटल्यावरती शेवट शेवटची अळंबी आहे ही. तर आज दिवसभर खूप पाऊस सुरू आहे. पावसाने ना थांबायचं काय नावसुद्धा घेतलं नाही. बघ मित्रांनो, पाऊस बघ किती धरला आहे. तर थोडा थोडा लागतोय पाऊस आहे. पाऊस सगळीकडे ना काळोख करून टाकलाय पावसाने. आज दिवसभर खूप पाऊस आहे. तर मित्रांनो, हे बघा छोटीशी बाग आणि बागेलगतच आमचे बघा छोटेसं घर आहे. म्हणजे पाऊस पाण्याला आधार म्हणून इकडे छोटंसं खोपटं केलं आहे. पाऊस खूप जोरात केला आहे.
फोटो मारू.
हा, इकडे मित्रांनो राजू आहे, इकडे पप्पा आहेत, इकडे आई आहे.
अरे वावडा फोटो मार.
पावसाने खूप सुरुवात केली आहे जोरदार. इकडे बसले आहेत ते बघा सगळे.
एका बागोड्याची किंमत माहिती आहे का तुला?
पाऊस लय दिलो.
तर मित्रांनो, तयारी करूनच चालली आहे बघ.
खंय जाता ते दिसता.
दोन ना कागदावाली माणसं आहेत, मी व्यक्ती एकटा छत्रीवाला माणूस.
वावलं वावलं.
मित्रांनो, ही बागेलगतच वाळी आहे आणि या वाळीमध्ये ना खेकडे सुद्धा मिळतात मोठे मोठे.
तुझी आली. मी कॉमेडी करतो.
हे बघा, ह्या वाळीमध्ये ना खेकडे चालताना दिसतात आणि आता एवढे दिसणार नाही, कारण ते पहिल्या पावसात खूप दिसतात चालताना. आता सगळी बिळ धरून राहिली असतील.
हौरीलो वाळा.
आणि हा खेकड्यांसाठी ना खूप धावपळ करत असतो.
वावलं रे वावलं, थांब थांब, मोठा ताटा उतार नाही आज.
अरे बाप, पाणी बघ केवढं आहे. ही मित्रांनो आमची बाग आणि तिकडे आईची नुसती धावपळ झाली आहे. खय होत आई? ओ my गॉड. ही बघा मित्रांनो, अळंबी बघा कशी आहेत राहिली इकडे, ही बघा.
बागेतली मोठी पुण्य
तर मित्रांनो ही बघा,
मी बीपी वरून ठेवलं होतं असा कलमा.
ही कलमामध्ये बघा कशी आली आहे अळंबी
चार चारच कशी येली.
आणि ह्या कलमामध्ये सुद्धा आहेत थोडी. ही बघा,
हे खत की टाकलेले.
थोडी इकडे आहेत, होती अजून होती, पण काल आम्ही काढून नेली.
खत खाई गेलो ना ते.
काल जवळजवळ ना ह्या ही ताट आहे ना, ताटभर काढून नेली आपण काल. आज व्हिडिओ करायचा प्लॅन झाला आपला. हे बघा, इकडे सुद्धा ना, हे बघ इकडे होती बघ इकडे. हे काल आमचे पराक्रम आहेत. हे बघ इथे नको.
पकडूया. माती मग इली आता ते लाल लाल माती.
असे पण मच्छर बघ किती होत.
या काढ. शा.
काढते का खणून? नाही खणून घेत तू.
बुडी ती लय.
हम्म.
काय झाला? कसा काय आता? बाळा म्हणत काय रे आता काय आम्ही शोधू जाता आणि आम्ही बिना शोधल्या घेतो. अर्धी असतील बुडी.
हे बघा मित्रांनो, इकडे किती काढली आहेत ते.
काढली पण ही येतच थंय. काय ना तितकंच मोडली, काय करू?
ती बघ किती.
हा, हय मोडली. ह्या करू की?
हा, खणून काढणार आहे का?
अरे यार मोडूनच घे.
ह्या बघ येत होता.
हा.
बुडी होत अजून येतच थंय. अरे येतील ती.
असू दे, ती असू दे, येणार राहून.
रवन दे. रवन नको, येतो तेवढी अशी बघ. कुठून येतो अशी येऊ का
हा, ही फुललेली तेवढीच काढा. फुललेली ना तेवढीच काढा.
वर दिसतात तेवढीच वर. अरे ही बरी इली. ही बघ बुडी येतो ना ह्या वेगळा काय
आम्ही काय मुद्दाम नाही करीत.
निघाल.
गारा निघाल.
ते बाजू ही बो अशी हो.
हा, ती थोडी का?
ही कलची की तूर काढलं.
हा, कळची की भेटी.
हा, आज ना फुललेली नाही, चांगली फुलली ती. दाखव गे.
एवढा अळंबूचा तुटत ढील नाही येत नाही.
हसून येते राजा उद्या. हा, हसून
मग ही काय करत ही बघ.
ती बघ, ती बघ, पुढे सुद्धा ती बघ.
चिकटा माती एकदम. झाली.
चांगली
ना तुटून येली, तुटून येली.
तुटून मोठी तुटली.
हे बघा मित्रांनो, काय काय ना तुटून येतात,
खय तोडलं.
काय काय चांगली येतात, कारण माती कशी कलमाच्या मुळातली घट्ट माती आहे. किती भेटली
दोन उत्पन्न भेटली.
बघा, बरीच मिळाली आहे. अजून तिकडे सुद्धा आहेत त्या कलमाच्या मुळात.
ताट माती आहे नाही
आई झाली का काढून? इकडे आई आमची किती काढली बघूया. झाली आहे तिकडची?
तकडे होतो बांधून
किती मिळाली
एवढे जाणार कोण काढला
ना?
मातीत तशी आहे ती आई.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
चिकट माती आहे, चिकट थोडी.
ते बघ येत उद्या येत ते मग काढूया. हा
आम्ही कसा ढेपळा टाकला ना, ती
काढू की?
ही बघ येत.
ढेपळा तशीच फुटलेली नाही, खणून टाकला होती.
हा
मग उद्या येऊ का आपण?
माती टाकलं नाही पप्पाने.
मी म्हटलं वर आणखी लय वर
ही बघ, ही बघ, ही बघ, 5, 6, 7, 8.
अरे बाप,
भरपूर झाली.
पप्पा ह्यांचं तुका खाली तरी येणार मजा वाटतात ना, बाकी काय ना. मजा वाटत की नाही राजा?
हा मस्त. अळंबीक म्हटल्यावर आपण पहिले असता तो माहित आहे.
हो.
माका वाटतं वांग्यान पुरा घर बनवला होता कलमाच्या मुळात.
आणि
आता कलाम सुधरत नाही. सगळ्यात फास्ट वाढला ह्या कलाम.
लोक एवढे एवढे शोधून ते कडे जवळ आपले हे मिळत नाही, लांब लांब. आमका जवळच भेटली.
बघा कशी असतात ती. 5 पाण्याचा ह्यो वाटता, 7 पाण्याचा.
<laughs>
ते दिसत बघ, कृष्णात दाखवत तसा झाला आता.
हा काढ खण दे का
कोरे काढते त्यांच्या कानात.
तेवढं. ही बघा मित्रांनो, ही पण मोठी आहे, बरीच मोठी आहे ती बघा.
बघ
आणि आमच्या राजूने किती आणली बघा. ही बघा,
एकटं होती ती.
राजू आमचा खुश दिसतोय.
अळंबी काढू पिले जागला धोका उडवा बो.
अळंबी नाही तो अळंबो.
अळंबो.
अळंबो तो अळंबो.
येते येते.
अळंबो पण हा बुडी वाळंबो कलंबाची वाट लावली. ह्या फुलं तिला की.
काळशी रे
हा फुललं नाही.
नाही काळशी रे ती.
ते काढते बघ, त्या मोठा काढ.
ह्या बघ, ह्या बघ, ठेवलंस त्याच्यात. ह्या बघ इलेला उद्या येते होय राजा. ह्या येत.
पाय देऊन जाम करता.
हा, चप्पल घालूनच ये.
ते बुडणा वाळंब्यात नाही लिहिले ही ताट.
हे काढ आकडची.
अकली काढलं रे.
हे बघ.
आता काढते बघ. वा. थांब थांब थांब.
हे बघ त्याच्यात हे बघ.
राजूकच काढू शकते.
वाकंड काढू का ना.
बॅग टाकून घेऊ.
घेतलं आहे तुला मोठा.
हा घे ना. मित्रांनो इकडे बीळ सुद्धा आहे, तिथे कोण असेल काय माहित, अळंबीचा भाव असेल.
भाव पण
हे बघा, हे घे आई, हे घे.
झाली संपली. स्टॉक संपलो तर तैसरी काढलं.
हा
या करवला बघ.
खय दुकान?
मुळात बाकी अकडचे काढलं ना. मच्छरीन सोडला आणि
ती घेऊन ये ना, ती पण घेऊन ये.
या करवला या.
हे बघा मित्रांनो, एवढी मिळाली. अजून आहेत पण आता ती उद्या येतील, अजून ती चांगली फुलली नाही. जास्त मोठ्या साईजची होती ही, चांगलीच झालेली आहे बघा.
हा
ही दोन सगळ्यात मोठी आहेत.
ओला होती.
हा ते येऊन दे, उद्या येते.
वाळवेच्या ह्याच्यात नाही येत ती आई पुरे.
हा
माझा काटो व्हायला लागलो.
ते घे जा धुवून टाक.
आणते. हा धुवून रे थोडं हिराचं पैसे ना सगळं आण दे ना ते धुवून टाकते. काय चावता बघ किती आता.
हा
ठेवची नाही बघ.
तर मित्रांनो हे बघा, आता अळंबी काढून आणि धुवून सुद्धा घेतली मस्त की. बघा हे बघा, बरीच अळंबी मिळाली. म्हणजे वाटत सुद्धा नव्हतं आम्हाला, म्हणजे आतमध्ये खोल मातीमध्ये होती ती. अजून आहेत, उद्यापर्यंत येतील ती. आणि काल सुद्धा आपण काढली, म्हणजे काल साधारण एवढी तरी काढली आपण, पण काल चांगली आली नव्हती, आज मस्त आली बघ.
आमचा बघा तुटकी फुटकी छत्री घेऊन आमचा राजू फिरतोय. अळंबीच्या शोधामध्ये छत्री सुद्धा आपण तोडली.
कुठली?
<laughs> तुटली ती का?
कशी ती?
अरे कलमा लागली, मजबूती नाही छत्रीला. तर आजची चांगलीच सोय झाली आहे मित्रांनो. आज चेहऱ्यावर थोडा आनंद सुद्धा आहे, कारण आपला आज व्हिडिओ सुद्धा झाला आणि अळंबी सुद्धा मस्त मिळाली. आज खेकड्यांचा प्लॅन बनवू आता, कारण संध्याकाळी आता काम सुद्धा आपलं काय होणार नाही. पाऊस सुद्धा खूप पडतोय, पावसाला वाढला आहे. तर मित्रांनो पाऊस बघा आता थोडा थोडा सुरूच आहे, थोडा थोडा एक सर आज दिवसभर पाऊस आहे खूप, थोडा थोडा येतोय जातोय असंच होतंय. आता टिपी टिपी सुरूच आहे पाऊस. त्यामुळे वाहिल्यावर बघा थोडा थोडा पूर आला आहे, म्हणजे मगाशीच मोठा होता, आता कमी झाला आहे थोडा. पण पावसाचं आज ढगाळ वातावरण बघा कसं मस्त वाटतंय, सड्यावरचं लुक एक नंबर. मित्रांनो आता अळंबी वगैरे काढून झाली आहेत, पाऊस खूप पडतोय, तर बऱ्यापैकी अळंबी मिळाली. आपला हा पहिलाच अळंबीचा व्हिडिओ होता, तुम्हाला कसा वाटला तो नक्की कमेंट करून कळवा. तर आता पाऊस पडतोय, आपलं कामसुद्धा काही होणार नाही, त्यामुळं आई बाबा बोलले की घरी जाऊया आता. तर बाकी सर्व घरी गेली आहेत, आता मी सुद्धा थोड्याच वेळात जाईन घरी. हा आजचा अळंबींचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नवीन आलात तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत वेट करत राहा. धन्यवाद.